वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
जळगाव येथील श्री लक्ष्मण सोनाजी पाटील तसेच सर्पमित्र श्री मयूर अनिल वाघुळदे समाजरत्न पुरस्काराने सन्मानित. हजरत बिलाल रज्जी बहुउद्देशीय सोसायटी व लोकशक्ती प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानाने गुणवंत विद्यार्थी तसेच समाजातील विविध क्षेत्रातील उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान सोहळा दिनांक 3 ऑगस्ट 2025 रोजी अल्पबचत भवन येथे करण्यात आला. या प्रसंगी लक्ष्मण सोनाजी पाटील यांना डॉक्टर घनश्याम कोचुरे, सैनिक अखिल अब्दुल्ला यांच्या हस्ते समाजरत्न पुरस्काराने गौरविण्यात आले. या प्रसंगी ओंकार आबा जाधव, शिक्षण विस्तार अधिकारी माननीय खलील शेख, श्रीमती नीता वानखेडकर, बापूसाहेब दिलीप पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी भाग्यश्री पाटील, जळगाव.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.